नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
मोरपंख.
पंखावर chikatpatti का लावायची उशीची ट्रिक आहे, त्यासोबतच हँगरची किचन टिप आहेत भरपूर. बाहेरगावी जाताना गव्हाच्या पिठाची महत्त्वाची अशी एक सोपी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. त्यामुळे सगळ्या tips आणि tricks आहेत त्या सगळ्या किचनमधील आहेत, उपयुक्त आहेत आणि ऑर्गनायझेशनच्या सुद्धा काही tips आहेत, cleaning च्या आहेत.
सगळ्या tips व्यवस्थित बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठलाही व्हिडिओचा पोर्शन स्किप नका करू आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवरही क्लिक करा.
सगळ्या
पहिली आपली किचन टिप आहे ती म्हणजे चहा बनवताना किंवा दूध बनवताना पातेलं जेव्हा गॅसवर ठेवतो तेव्हा सुरुवातीला पाणी यामध्ये टाकायचे आणि त्या पातेल्यामध्ये पाणी टाकल्यामुळे दूध जे आहे ते डायरेक्टली जळत नाही. आपलं जे पाणी आहे ते पातेल्याला सुरुवातीला लागलं जातं आणि जळला तरी चहा थोडासा जरी आटला तरीसुद्धा काहीही फरक पडत नाही. आपलं दूध आहे त्यामध्ये पाणी ॲड झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. असं केल्यामुळे आपलं दूध आहे ते जास्त प्रमाणात आटलं जात नाही, पाणी आटलं जातं सुरुवातीला. पुढची आपली टीप आहे, घरामध्ये हँग करण्यासाठी काहीतरी आपण अशा प्रकारचे हुक आणतो जे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत. भिंतीला कुठलेही होल न करता, ड्रिल मशीनने असे होल न पाडता आपण भिंतीवर अशा पद्धतीने चिटकवण्यासाठी हे जे काही हँगरसाठी हुक असतात हँग करण्यासाठी ते आणतो आणि असे स्टिक करतो. पण त्या हुकला जेव्हा एका जागेवरून दुसरीकडे चिटकवायचं असतं तेव्हा आपण त्याला सहजरित्या काढतो आणि त्या काढल्यानंतर ते हुक्स अशा पद्धतीने मग ते चिटकलेले जे काही थोडेसे double tape चा पोर्शन असतो तो राहतो, तो चमच्याच्या टोकाने किंवा मग चाकूच्या टोकाने सहजरित्या बाहेर निघतो. तो जर तसाच ठेवला तर भिंत देखील खराब होते आणि या पद्धतीने आपल्याला तो काढायला कठीण जातो. नक्कीच तुम्हीसुद्धा एक सोपी ट्रिक आहे ती वापरू शकता, जी मी आता तुम्हाला दाखवली. चाकूचं टोक असतं त्याने भरपूर इझिली आपण सहजरित्या हे काढू शकतो. आणि पुढची आपली टीप आहे किचनमधील. किचनमध्ये जेव्हा आपण पीठ मळायला घेतो किचन ओट्यावरती तेव्हा आपलं जे कापड असतं ताटाच्या खालचं ते जर कोरडं असेल तर पटकन ताट इकडे तिकडं सरकलं जातं. त्यामुळे आपल्याला काय करायचं की पीठ मळत असताना ताटाच्या खाली जे घेतलेलं कापड आहे ते ओलं करून घ्यायचं, जेणेकरून ताटही इकडे तिकडे सरकत नाही, सहजरित्या पीठसुद्धा आपल्याला मळता येतं छान पद्धतीने. पुढची आपली टीप आहे तीसुद्धा किचन टिपच आहे. जेव्हा आपण चपात्या अशा वाळत घालतो तेव्हा चाळणीवरती घालायच्या, जेणेकरून सगळीकडून हवा पास होते, ऊन पास होतं आणि आपल्या चपात्या छान वाळल्या जातात. वरतून एखादा रुमालसुद्धा नक्की झाकायचा आहे, म्हणजे धूळसुद्धा बसत नाही आणि या वाळलेल्या चपात्यांचे तुकडे आपण बनवून खाऊ शकतो. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे कांद्याचे साली किंवा मग कांद्याचे अशा प्रकारचे फोडी असतात रात्रीच्या वगैरे जेवणामधल्या शिल्लक राहिलेल्या, तर त्या फेकून न देता आपण सिंकमध्ये ठेवायच्या. बॅक्टेरिया घरामध्ये पसरण्यापासून इथेच रोखला जातो आणि घरामध्ये जर तुमच्याकडे झुरळ वगैरे अधूनमधून तुम्हाला दिसत असतील तर ते सुद्धा बंद होतात. कारण की एका फ्लॅटमध्ये जर तुम्ही राहत असाल तर एखाद्या जरी घरामध्ये फ्लॅटमध्ये अशा प्रकारे झुरळं झाली तरी ती पटकन खालून वरती पास होतात किंवा वरच्या फ्लॅटवरची खाली पास होतात. तर ते पास होण्यासाठी त्यांना एक सुरक्षित जागा असते, ती म्हणजे सिंकच्या अशा प्रकारच्या होलमधून झुरळ आतमधून बाहेर, बाहेरून आतमध्ये आणि त्यांना लपायला जागा मिळते. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने सिंक रात्रीच्या वेळी स्वच्छ धुवायचं आहे आणि नंतरच त्यामध्ये अशा पद्धतीने कांद्याच्या सालं असतात ते ठेवायचे आहे. अगदी टाकाऊ पोर्शन असतो त्याचाही वापर करू शकता. म्हणजे कांदा कापल्यानंतर वरचा जो भाग असतो म्हणजे एक लेअर असतो तो सुद्धा कांद्याचा ठेवला तरीसुद्धा वास भरपूर येतो. आणि अशा पद्धतीने टाकाऊ भागांचा वापर करून आपण घरामध्ये बॅक्टेरिया पसरण्यापासून रोखू शकतो. आरोग्य देखील आपलं व्यवस्थित राहतं. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे या पद्धतीने बघा, आपल्याकडे उशा असतात, ज्या उशा अशा प्रकारच्या सॉफ्ट आणि फरच्या असतात, त्यामध्ये असतो स्पंज आणि हा स्पंज कालांतराने जेव्हा आपण उशा जास्तीत जास्त वापर करतो उशांचा, त्यावेळी काय होतं की या स्पंजचा गोळा होतो आणि अशा पद्धतीने स्पंज गोळा झाला की उशीसुद्धा अगदी खराब दिसते. म्हणजे एका ठिकाणी स्पंज साठलेला दिसतो, मध्येच कुठेतरी अशा पद्धतीने गॅप असतो. तर ही स्पंजी जी उशी असते ती उशी राहत नाही स्पंजी छान अशी, का तर यामध्ये असलेला जो स्पंज आहे तो एकत्र आल्यामुळे गोळा झाल्यामुळे याचा गोळा झालेला आहे बघा. आणि असं झालं की मग आपली उशी खराब दिसते, आपल्याला वाटतं आता नवीन उशा खरेदी केल्या पाहिजे, त्यावरती पैसे खर्च होतात. असं होत असेल तर तुम्ही त्यातला स्पंज आहे तो पटकन बाहेर काढा आणि आपण या स्पंजला जो आहे तो छान असा फुलवणार आहोत. म्हणजे हातानेच त्याला थोडंसं असं ओढून वगैरे जर तुम्ही स्पंज व्यवस्थित रिपेअर केला तर स्पंज व्यवस्थित चांगला होतो आणि यावरचं जे फरचं फॅब्रिक आहे म्हणजे कवर आहे हे सुद्धा धुण्यासाठी आपल्याला सेपरेट करता येतं. ही ट्रिक तुम्ही 2 महिन्यातून 3 महिन्यातून एक वेळेस वापरली तरी चालेल. म्हणजेच आपल्या उशा आहेत त्या नवीनसारख्या दिसत राहतात, खराब होत नाही. किंवा प्रत्येक महिन्याला एक वेळेस तुम्ही हे कवर काढा आणि या पद्धतीने स्वच्छ असे धुवून देखील घेऊ शकतात. तर याला धुण्यासाठी मी वापर केलेला आहे एका टाकाऊ वस्तूचा. बघू शकता ही फरचं फॅब्रिक असल्यामुळे अगदी गोळा झालेलं आहे, यावरती असे गोल गोल बबल्स आलेले आहेत, म्हणजेच फर आहे ते अगदी गोळा चोळामोळा होऊन गोळा झाले पूर्ण आणि बबल्स त्याचे तयार झालेत. तर हे पूर्ण काढून टाकायचे, डर्ट आहे, डस्ट आहे पूर्ण यामध्ये अडकलेली, तर ती पूर्ण आपल्याला काढून टाकायची. बारीक सारीक दोरे धागेसुद्धा यामध्ये अडकले जातात, कधी केसही अडकले जातात, कचरा देखील. तर या का टाकाऊ वस्तूचा वापर आपण इथे करतोय, ती वस्तू म्हणजे अशा पद्धतीने घरात पडलेल्या साबणांचे तुकडे, जे काही आपण कपडे धुण्यासाठी वापरतो साबण, त्याचे तुकडे अशा पद्धतीने पडलेले असतात. तर ते टाकाऊ तुकडे जर आपण बाथरूम स्वच्छ करण्यासाठी वापरले किंवा मग अशा पद्धतीने काहीही कपडे क्लीन करण्यासाठी वापरले तर वॉशिंग पावडरच्या ऐवजी तुम्हाला या तुकड्यांचा वापर करता येतो. पाण्यामध्ये सहज हे विरघळले जावे यासाठी थोडंसं पाणी मी त्यावरती टाकून ठेवलं होतं. भिजले गेलेले हे तुकडे सहजरित्या पाण्यात विरघळले गेले आणि या पद्धतीने साबणाचं पाणी तयार झालं. तुम्हीसुद्धा पाण्यामध्ये जरा वेळ हे तुकडे टाकून ठेवले तर आपोआप ते विरघळले जातात आणि त्या पाण्यामध्ये कपडे बुडवून तुम्ही स्वच्छ असे धुवू शकता. थोडासा वेळ मी साधारण 10-15 मिनिट ह्या कवरला या पाण्यामध्ये बुडवून ठेवणार आहे. पण यामध्ये आणखीन एक वस्तू आपण टाकणार आहोत ज्यामुळे फास्ट cleaning होते आणि फरचं जरी असेल किंवा वेल्वेटचं जरी असेल तरी फॅब्रिक स्वच्छ धुवायचं असेल तर आपल्याला त्यामध्ये एक छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे खायचा सोडा यामध्ये मिसळायचा आहे. जर तुम्ही खायचा सोडा मिसळवून जर कुठलीही वॉशिंग पावडर टाकली आणि दोन्हीला एकत्र करून त्याचं अशा पद्धतीने पाणी बनवलं आणि त्यामध्ये कपडे धुवून घेतले किंवा स्वच्छ भिजत घातले तर ते अगदी छान नव्यासारखे स्वच्छ निघतात. कारण की किचनमध्ये उपलब्ध असलेल्या किंवा अवेलेबल असलेल्या हमखास आपल्या किचनमध्ये खायचा सोडा उपलब्ध असतो, तर तो घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला cleaning एजंट आहे, त्यामुळे आपण तो cleaning साठी वापरायचा आहे. कधी कधी सोडा वापरलाच जात नाही आणि घरामध्ये तसाच राहतो, तेव्हा तो एक्सपायर देखील होतो कालांतराने. तर एक्सपायर झालेल्या खायच्या सोड्याचा देखील वापर तुम्ही इथे करू शकता. म्हणजेच अर्थात टाकाऊ वस्तूपासून इथे तुम्ही छान तुमची cleaning करून घेऊ शकता कपड्यांची. तर इथे मी आता काय केलेलं आहे की हे जे उशीचे कव्हर होते म्हणजेच खोळी होत्या त्या पूर्ण अशा काढून घेतल्या आणि पाण्यामध्ये भिजत घातल्यात. या पद्धतीने साबणाच्या पाण्यात जरी तुम्ही उशीच्या खोळी भिजत घातल्या तरीसुद्धा छान क्लीन होतात आणि मस्त अशा आपल्याला त्या नव्यासारख्या करता येतात. उशीचं जे कवर होतं ते मी स्वच्छ असं पाण्यात धुवून घेणार आहे. त्या अगोदर मला ते पाण्यात असं भिजत घालायचं होतं 15 मिनिटासाठी. त्या वेळेमध्ये मी या उशीमध्ये होता जो स्पंज तो बाहेर काढलेला आहे आणि त्याचा असा चोळामोळा गोळा झालेला आहे. पूर्ण छोटे छोटे असे पार्ट झालेत बघा आणि ते असे गोळा होऊन एकत्र बसलेले आहेत, जेणेकरून त्यामध्ये स्पंज आहे हे जाणवतच नाही आहे. असं वाटते कपडे वगैरे भरलेले आहेत, ज्याने या उशीचा आकार पूर्ण खराब झालेला आहे. त्यामुळे आपल्याला ह्या उशीमध्ये असलेला जो स्पंज आहे ना तो बाहेर काढायचा आहे आणि त्याला असं छान ओढून ओढून ताणून ताणून स्पंजी करून घ्यायचं आहे. बघू शकता एकत्र झाल्यामुळे स्पंज देखील छोटासा दिसत होता, कमी प्रमाणात आहे असं वाटत होतं. तो भरपूर असतो पण एकत्र गोळा झाला की मग तो कमी क्वांटिटीत दिसायला लागतो. या पद्धतीने त्याला
थोडंसं असं ओढून घेतलं किंवा मग त्याच्यातल्या गाठी आहेत त्या स्प्रेड केल्या की अशा पद्धतीने फ्लफी असा होतो हा स्पंज आणि एकत्र गोळा झालेला जो आहे तो पूर्ण असा छान दिसायला लागतो. एकदम जास्त क्वांटिटीत हा स्पंज आहे असं वाटतं. तर या पद्धतीने तुम्ही पण तुमच्याकडे जर फरच्या उशा असतील किंवा मग टेडी बेअर्स असतील त्याला स्वच्छ करायचं असेल तर पहिल्यांदा त्यातला फर बाहेर काढा.
सॉरी त्यातला स्पंज बाहेर काढा आणि फरचं जे फॅब्रिक वरचं आहे तर त्यालासुद्धा स्वच्छ धुवून घ्या. आणि अशा पद्धतीने स्वच्छ धुण्यासाठी पण मी सांगितलेली ट्रिक वापरा, खायचा सोडा नक्की वापरा. अगदी छान चमक येते कपड्यावर सुद्धा आणि फ्रेश असे कपडे निघतात आणि त्यामध्ये डर्ट अजिबात राहत नाही अडकलेली, पूर्ण अशी डस्ट आणि डर्ट जे आहे ते निघतं आणि cleaning छान होते कपड्याची. या पद्धतीने मी यामध्ये जो स्पंज होता ना तो पूर्ण असा फ्लफी करून घेतलेला आहे, त्याला असं छान स्प्रेड केलं आहे जेणेकरून तो जास्त दिसतोय. आता आहे त्या क्वांटिटीमध्ये दिसत नाही, जास्त दिसतोय. आणि हा जो उशीमध्ये भरला तो उशासुद्धा अगदी गुबगुबीत आणि जाड अशा दिसणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर नक्की घरच्या उशांना बाहेर काढा आणि स्वच्छ करून अशा पद्धतीने त्यातला स्प्रेड करून घ्या स्पंजसुद्धा. आणि बाहेरचं फॅब्रिक जर फरचं वेल्वेटचं असेल तर त्याला देखील स्वच्छ असं धुवून घ्या, जेणेकरून आपल्या घरामध्ये जास्त खराब अशा उशा दिसत नाही, स्वच्छ दिसतात आणि यामध्ये बॅक्टेरिया पसरत नाही, धूळ अडकत नाही. या पद्धतीने आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवण्यासाठी cleaning ची आवश्यकता असते. कपड्यांच्या असू द्या किंवा मग घरातल्या कुठल्याही वस्तूंची cleaning असू द्या, ती करणं खूप जास्त गरजेचं असतं. असं cleaning कडे व्यवस्थित लक्ष दिलं घरातल्या कपड्यांच्या म्हणा किंवा मग अशा प्रकारे उशांच्या म्हणा, तर आपण आजारीसुद्धा कमीत कमी पडतो. कारण मुलांचं तोंड यावरती अगदी सहजरित्या त्यांनी ठेवलेलं असतं, बिनधास्त मुलं रात्रभर झोपी जातात आणि अशा उशांमध्ये जर धूळ आणि डस्ट अडकलेली असेल तर याचा वास देखील मुलांच्या पोटात सहजपणे जातो. त्यामुळे नक्कीच तुम्ही या पद्धतीने उशांच्या खोळी आहेत त्या पटकन बाहेर काढून स्वच्छ अशा करू शकता. पुढची टीप आहे ती म्हणजे गवारीच्या शेंगा जर आपण वाळल्या असतील तर त्याला टाकून देतो, टाकून न देता भाजीपाला खूप जास्त महाग आहे तर या पद्धतीने गवारीच्या शेंगा निवडून घ्यायच्या आणि पाण्यामध्ये जरा वेळ भिजत ठेवायच्या, पटकन फ्रेश होतात, ताज्या टवटवीत अशा दिसायला लागतात. या पद्धतीने तुम्ही अर्धा तास जरी निवडलेल्या शेंगा ज्या आहेत त्या वाळल्या असतील तरी पाण्यात ठेवा, टवटवीत दिसतात आणि फ्रेश होतात, पुन्हा भाजी करता येते आणि वापरात आणता येतात. पुढची आपली टीप आहे, बाहेरगावी जेव्हा तुम्ही जाणार असता तेव्हा पिठाचं वगैरे जर तुम्ही सोबत घेऊन जात असाल तर इथे मी बघा ज्वारीचं आणि इथे डाळीचं पीठ एकत्र घेऊन आलेले आहे. पण या बॅगा जर कपड्याच्या बॅगांमध्ये किंवा मग दुसऱ्या आपल्या मोठ्या बॅगेमध्ये फुटल्या तर मग सगळीकडे एकत्र पीठ पसरलं जातं. त्यामुळे काय करायचं की या बॅगा वेगवेगळ्या सेपरेट भरायच्या आहेत, पण या जेव्हा आपण एकत्र बांधतो त्यावेळी एखादी छान अशी कॅरी बॅग स्ट्रॉंग बघायची आणि त्यामध्ये एकत्र अशा ठेवून द्यायच्या दोन्हीही. आणि त्यानंतर बाहेरून असलेली स्ट्रॉंग कॅरी बॅग असते त्याला अशा गाठी बांधायच्या आहे, जेणेकरून ह्या बॅगा फुटल्या जात नाही. यामध्ये हवा अडकू द्यायची नाही आहे, हवा काढूनच आपल्याला याची गाठ बांधायची आहे, म्हणजे ह्या बॅगा फुटण्याची देखील शक्यता राहत नाही. यावर कितीही ओझं पडलं तरी ही बॅग फुटत नाही. आणि जरी पिठाची कॅरी बॅग फुटली तरी आजूबाजूला इकडे तिकडे कुठेही आपल्या पिठाचा जो कलर आहे, पांढरटपणा आहे तो कपड्यांना वगैरे लागत नाही. आणि या पद्धतीने तुम्हाला सुद्धा सोपी अशी ट्रिक वापरून ट्रॅव्हलिंग छान बिंदास्त करता येईल.
घरच्या घरी बनवलेले शोपीस हे प्रत्येकाला आवडतात. तसंच मी हे morpankh चं शोपीस बनवलेलं आहे, जे morpankh देवघरामध्ये सहजरित्या ठेवता यावे म्हणून.
पण हे भिंतीला चिटकवायचं म्हटलं की double tape अशा पद्धतीने बॅक साईडला लावायचा आणि मग हे भिंतीवरती चिटकवायचं. तुम्हाला सुद्धा हे शोपीस बनवायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे शोपीस कसं बनवायचं नक्की बघा. आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्ही बघितलेले असतील तर तुम्ही नक्कीच हे बघितलं असेल की मी हे कसं बनवलं होतं ते. सगळे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर.
पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.